नमस्कार, मी अक्षय आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Bodh Talksवरती. खरं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रासह अमरावतीमध्ये सुद्धा महानगरपालिकेची धुमाळी सध्या सुरू आहे. आपण सर्वांनी बघितलं, संपूर्ण महाराष्ट्रात इच्छुक उमेदवारांनी विविध पक्षांतर्फे उमेदवारी मिळवण्यासाठी रडारडी चाललेली होती. हे सगळं बघत असताना अमरावतीमध्ये सुद्धा ही सगळी प्रकरणं घडलेली दिसून येतात. याच निमित्तानं प्रभाग क्रमांक पाच महेंद्र कॉलनी महेंद्र कॉलनी अर्थातच न्यू कॉटन मार्केट या भागातील उमेदवार, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार नंदकिशोर त्र्यंबक काळे हे आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नेमकं या महानगरपालिकेचे उमेदवार ते आहेत आणि म- यामध्ये निवडून आल्यानंतर त्यांचं काय व्हिजन असणार किंवा सध्या त्यांचं काय या विकासाच्या संदर्भातलं व्हिजन आहे, कारण अमरावतीमधल्या जर बघितलं आपण अनेक समस्या या महानगरपालिकेच्या सध्या आहेत. या निमित्तानं त्यांचं काय व्हिजन आहे, ते काय नागरिकांना आपल्याला अ, विकास कामं करणार आहेत, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर आपल्यासोबत आहेत नंदकिशोर भाऊ. तर अ, नमस्कार भाऊ.
नमस्कार.
अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला तर अ, आपल्या शुभेच्छा द्यायला पाहिजे की भारतीय जनता पक्षाची आपल्याला उमेदवारी मिळाली, कारण अनेक इच्छुक आणि निष्ठावान कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळालेली नव्हती.
धन्यवाद.
त्यामध्ये आपल्याला ही उमेदवारी कशी मिळाली? विशेष म्हणजे भारतीय जनता पक्षावरती सध्या खूप मोठ्या प्रमाणात आरोप होतो आहे की निष्ठावान कार्यकर्त्यांना डावललं गेलं, त्यांना उमेदवारी दिली गेली नाही. अशामध्ये आपण एक सामान्य कुटुंबामधून येतात, त्याच्यानंतर आपल्याला नोंद जास्त काही आर्थिक पार्श्वभूमी सुद्धा नाही, हे सगळं नसताना सुद्धा आपल्याला उमेदवारी भारतीय जनता पक्षाने कशी दिली?
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची कुठलीही नाराजी नाही आणि कुठल्याही प- कार्यकर्त्याला डावललं गेलेलं नाही. हा चुकीचा आरोप करताय तुम्ही की बा सरासरी बा पक्षाने डावललं, हा कुठलाही अशी घटना झालेली नाही आणि माझ्या प्रभागात तर मुळीच झाली नाही.
अच्छा. अच्छा, म्हणजे काय कारण याचं की आपलं कार्य त्याच्यामध्ये बघितलं पक्षाने की काय?
पक्षांनी माझी सर्वात भारतीय जनता पार्टी ही अं, देशात नव्हे तर जगात मोठी पार्टी झालेली आहे आणि सर्वात मोठा हिंदुत्वाचा मुद्दा, तर मी आजपर्यंत काँग्रेस, राष्ट्रवादी कुठल्याही पक्षात काम केलेलं नाही. मी वयाच्या पंधरा वर्षापासून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेवरती काम केलं. मध्यंतरी दोन शिवसेना झाल्यानंतर मी दोन हजार बावीसला भारतीय जनता पार्टीत अधिकृत प्रवेश घेतला, म्हणजे मी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती प्रवेश घेतला आणि पार्टीने या सगळ्या गोष्टीचा सर्वे करून मला उमेदवारी दिली.
अच्छा. अच्छा. आपलं एक सामाजिक कार्यामध्ये नाव आहे असं आम्हाला माहिती पडलं की आपण रुग्णसेवक म्हणून सुद्धा आहात.
हो.
अनेक आपण रुग्णांच्या सेवा केल्या, त्याच्यामध्ये ही नेमकी प्रेरणा आपल्याला कशी मिळाली की आरोग्याच्या बाबतची?
माननीय माजी मंत्री बच्चूभाऊ कडू आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख होते. संजय बंड हे लोक लोकनेते आहेत.
अच्छा. अच्छा.
त्या दिनेश बुब, सोमेश्वरजी पुसतकर यांच्या नेतृत्वात आम्ही काम केलेलं आहे लहानपणापासून.
अच्छा.
माननीय संजय भाऊ बंड यांच्या यांनी शाखा ओपन केली होती आमची शिवसेनेची. हे सगळे यांच्यावर समाजसेवेचा वसा आहे. त्यांच्या समाजसेवेच्या माध्यमातून आम्ही पुढे समोर हा वसा चालवण्याचा प्रयत्न करत आहे.
अच्छा.
आणि म्हणून आम्हाला एक रुग्णसेवक, ब्लड कॅम्प असो, रक्ताची आवश्यकता कुठेही वा प्रभागात नव्हे तर जिल्ह्यात नव्हे, पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात आमची रक्तसमिती आहे.
अच्छा. अच्छा.
आणि कुठलाही ग्रुप आम्ही आपल्याला पूर्ण ऑल ओव्हर इंडियात अवेलेबल करून देऊ शकतो.
बरोबर. आपलं आरोग्यामध्ये विशेष कार्य आहे, या निमित्तानं मला आरोग्यावरती प्रश्न विचारावा असं वाटेल. आपण एक नगरसेवक पदाचे उमेदवार आहात, तर सातत्यानं सध्या जर बघितलं, जिल्हा स्त्री रुग्णालय जे आहे त्याला आपण डफरीन हॉस्पिटल म्हणतो, तो हॉस्पिटलमध्ये अस्वच्छतेचं प्रमाण खूप जास्त आहे. ज्या ठिकाणी प्रसूती होते महिलांची, म्हणजे हायजीनसारखे प्रकार त्या ठिकाणी घडू शकतात. तर याच्यासाठी आपण जर एक उमेदवार निवडून आलात तर यासाठी काय करणार या स्वच्छतेच्या बाबत?
मी उमेदवार जरी आता असलो पण याच्या आधीपासून माझा विजन तोच आहे की सगळ्यात जास्त आरोग्यावर फोकस करायचा. डफरीनसारख्या हॉस्पिटलला माझ्यावरती तीनशे त्रेपन्नसारखे गुन्हे दाखल झालेले आहेत याच्या आधी.
अच्छा. म्हणजे का, त्याचं कारण?
कारण का की कुठे त्यांनी चुकीचा एक पेशंट जर तिथे गेला, गेल्यानंतर बाळ पोटात एक्सपायर झालं, सकाळी एक्सपायर झाल्यानंतर तर सोनोग्राफी संध्याकाळपर्यंत त्यांनी काही केलं नाही, त्याच्यामुळे मी आंदोलन केले, हॉस्पिटलला माझा वाद झाला, असे माझ्यावर अनेक गुन्हे दाखल झाले.
हो. अच्छा अच्छा. म्हणजे आप
त्याच्यामुळे माझा समाजसेवेचा हा भाग सर्वात मुद्दा आधी की लोकांच्या जीवाशी खेळू नये.
बरोबर. आणि या स्वच्छतेच्या बाबत आपण काय म्हणा तिथलं?
स्वच्छतेच्या बाबत सुद्धा आपण ॲक्शन घेतलेली आहे, पण आता सरकारनेच त्याचा वंडा उचलून बिल्डिंगच चेंज केली.
अच्छा.
म्हणजे जे अस्वस्थ बिल्डिंग झाली होती, जिथे कचरा होता, बिल्डिंग हे झाली होती, ते बिल्डिंग चेंज करून आता पूर्ण स्टॉप चेंज झालेला आहे. साफसफाईचा मुद्दा एकदम व्यवस्थित सुरू आहे.
म्हणजे आज रोजी आपण जर निवडून आलात तर नक्कीच यावरती विशेष लक्ष केंद्रित कराल.
लक्ष देऊ. हां,
अच्छा. त्यानंतर अमरावतीमध्ये सध्या पाण्याचा खूप मोठा समस्या आहे की पाण्याची व्यवस्थासुद्धा व्यवस्थित होत नाही किंवा नळ योजना आजही बघितलं तर प्रॉपर लोकांपर्यंत अजूनही पोहोचलेली नाही. ह्यासाठी आपण नेमकं निवडून आल्यानंतर काय कराल?
नगरसेवक नसताना मी आमदार महोदय माझ्या मार्फत पाणीपुरवठा मंत्री यांना निवेदनसुद्धा दिलेलं आहे की अमरावतीत ही समस्या भरपूर प्रमाणात आहे की दोन दिवसानंतर नळ येतात, हे चोवीस घंटे पाणी उपलब्ध जनतेला मिळालं पाहिजे. माझ्या प्रभागात नव्हे तर पूर्ण अमरावती शहरात
अच्छा. यासाठी आपण विशेष प्रयत्न करू शकतो.
प्रयत्न करू.
म्हणजे खरं तर मतदारांना पाण्याचा हा सगळ्यात महत्त्वाचा आणि मूलभूत गरज आहे ती.
सगळ्यात महत्त्वाचं. हां,
आरोग्य आणि पाणी हे जर व्यवस्थित मिळालं तर नक्कीच महानगरपालिकेचा विकास झाला असं आपण म्हणू. पण त्यानंतरचा प्रश्न असा आहे की आजही पायाभूत सुविधा ज्या आहेत या महानगरपालिकेमधल्या, शहरामध्ये कुठेही जा आजही खड्ड्यांचं प्रमाण दिसतंय खूप मोठ्या प्रमाणात, व त्यामध्ये उड्डाणपुलांचं कामं चालली आहेत, ते रखडलेली आहेत सगळी कामं. मग अशामध्ये आपण काय भूमिका घ्याल नेमकं की हे काम स्पीडला व्हायला पाहिजे, यासाठी आपली काय भूमिका राहील?
आमची भारतीय जनता पार्टीची सरकार महानगरपालिकेला नक्की बसणार, याच्यात काही दोमत नाही.
अच्छा, आपल्याला नक्कीच याच्याबद्दल आत्मविश्वास आहे.
हा हा आत्मविश्वास आहे की आमची बहुमताने सरकार बसणार आहे महानगरपालिकेत. आमचा पक्षाने दिलेला जो कोणी महापौर ठरेल त्या महापौरांच्या मार्फत आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सदस्य किंवा जे कोणी आमच्या युतीत राहील ते सगळे मिळून आम्ही मुख्यमंत्री महोदय आमचे देवेंद्र फडणवीस त्यांचं विशेष लक्ष आहे अमरावतीवर, कारण की त्यांच्या मामांचं गाव असल्यामुळे त्यांचं अमरावतीवरती विशेष प्रेम आहे, म्हणून ते आम्हाला न्याय देतील.
अच्छा. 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 अच्छा, म्हणजे आपल्याला नक्कीच मुख्यमंत्र्यांचं या ठिकाणी मदत होणार आहे असं म्हणता येईल.
शंभर टक्के.
आणि विशेष म्हणजे केंद्रातून काही मदत मिळणार की नाही?
हो, केंद्रीय मंत्री जे आहे गडकरी साहेब, त्यांचंसुद्धा मामाचं गाव आहे, म्हणून ते सुद्धा नेहमी येत राहतात आणि त्यांचंही लक्ष अमरावतीकरती आहे.
अच्छा. अच्छा.
म्हणून भारतीय जनता पार्टीची सरकार महानगरपालिकेत येणं तेवढंच गरजेचं आहे, कारण की गृहमंत्री, मुख्यमंत्री आणि रस्ते वाहतूक मंत्रीसुद्धा अमरावती जिल्ह्याशी कनेक्टेड आहेत.
परंतु एक जर बघितलं, नागपूरमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता होती महानगरपालिकेवरती, तिथला विकास जर बघितला तर आजही तिथे सगळ्या उड्डाणपुलांचे कामं चालली आहेत, सगळी कामं रड-, रखडलेली आहे. असंच प्रकरण अमरावतीमध्ये सुद्धा होईल का भारतीय जनता पक्ष सत्तेत आला तर?
नाही नाही, चुकीचं आहे तुमचं.
हं.
नागपूरलासुद्धा खूप प्रगतीवर आहे. तुम्ही या दहा वर्षाच्या आधीचा इतिहास जर बघितला तर साठ वर्षात काँग्रेसनी कुठला उड्डाणपूल बनवला हे दाखवा.
बरोबर.
मोठा मेट्रोचा विषय असो किंवा मोठा उड्डाणपूल असो, मला तरी नाही वाटत.
हं.
पण हे दोन हजार चौदा नंतर जे मेट्रो, उड्डाणपूल हे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी व देव भा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातूनच सुरू झालेले योजना आहे.
परंतु असे म्हटलं जातं की अमरावतीचा जो उड्डाणपूल आहे किंवा पायाभूत सुविधा, बऱ्याचशा पायाभूत सुविधा या काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये निर्माण झाल्या असं म्हटलं जातं.
नाही, मेन नाही, छोटे मोठे केल्या त्यांनी, पण महत्त्वाचा जो वाहतूकचा रस्ता होता, जो आपण इरविन चित्रा चौकचा जो स्क्वेअर आहे तिथून ते आपल्याला वलगाव रोडला निघायचं आहे, नागपूर गेटला.
अच्छा. अच्छा. हां.
स्लम एरिया आहे, दाट वस्ती आहे, मार्केट आहे, तिथून लोकांना रहदारीला खूप अडचण व्हायची.
हं. हं.
तो सर्वात महत्त्वाचा मुद्दा भारतीय जनता पार्टीने सुरू केलेला आहे. काम सुरू आहे, प्रगतीवर आहे.
अच्छा. अच्छा.
म्हणजे वाहतुकीची कोंडी खूप मोठ्या प्रमाणात अमरावतीमध्ये पाहायला मिळते आहे. तर या अनुषंगाने आपल्याला म्हणता येईल की काय पायाभूत सुविधा नेमक्या आपण त्यामध्ये ध्येय धोरण तयार करणार आहात?
ये येत्या वर्षभरात तो पूल कंप्लीट होऊन जाईल,
म्हणजे हे आपलं त्यामध्ये मतदारांना नक्की आपण एक आवाहन करू शकतो की यामध्ये अच्छा, हे एक आपलं आश्वासन आहे त्याच्यामध्ये.
आवाहन करू शकतो आम्ही. हां, शंभर टक्के आम्ही पूर्ण करू. हां,
शिक्षणाच्या बाबत जर बघितलं तर महानगरपालिकेचं प्रमुख काम आहे की एज्युकेशन सगळ्यांना प्रोव्हाइड करणं. मग महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या आज ढिसाळ अवस्थेमध्ये आहेत आपल्याला दिसून येत आहे. एज्युकेशन तिथे प्रॉपर मिळत नाही. आज रोजी आपण दिल्लीचं जे मॉडेल आहे एज्युकेशनचं ते बघू शकतो, तशा पद्धतीचं मॉडेल आज अमरावतीमध्ये दिसून येत नाही. तर याबाबत आपलं शिक्षणाच्या संदर्भात काय ध्येय धोरण आहे? अगदी मी म्हणेल की अंगणवाडीपासून सुद्धा आपलं काय त्यामध्ये धोरण असणार आहे?
नाही, बऱ्याचशा ठिकाणी शासनाने सुरू केलेल्या योजना आहेत. म्हणजे ज्या काँग्रेसच्या काळात लोकांना पहिलीच्या विद्यार्थ्यांना पुस्तक उघडणं समजत नव्हतं, पण आता जिल्हा परिषद असो की मनपा शाळा असो, शासनाने तिथे कॉम्प्युटर लॅपटॉपची सुद्धा सुविधा करून दिली आहे, डिजिटल केलेलं आहे आणि सेमी इंग्लिश जवळपास झालेला आहे आणि शंभर टक्के महानगरपालिकेला सी बी एस सी आणण्याचा शासनाचा धोरण आहे.
डिजिटलायझेशन झालेलं आहे. बरं. खरं म्हणजे आज रोजी अमरावतीसारख्या ठिकाणी अनेक गरीब कुटुंब आहे आणि ती बालकं त्यांना शिक्षण व्यवस्थित मिळत नाही आहे. आज आपल्याला जे मूलभूत शिक्षण म्हणतो आपण, अंगणवाडी असो, नर्सरीचं असो, हे बेसिक एज्युकेशन आपल्याला चांगलं द्यायचं विद्यार्थ्यांना. इथे आज रोजी जर आज जर बघितलं तर अमरावतीमध्ये अंगणवाडीच्यासाठी जागासुद्धा अवेलेबल होत नाही आहे. याच्यासाठी आपली काय भूमिका राहील या अंगणवाडीच्या किंवा नर्सरीच्या संदर्भामध्ये?
बऱ्याच ठिकाणी शासनाची जागा आहे, भूखंड आहेत, ओपन पेस आहेत.
हं. हं. हं.
जिथे आपण ओपन पेस आहे तिथे प्रत्येक लाईनमध्ये बगीचा असणं गरजेचं नाही.
हं.
म्हणजे एका लेआउटला एक बगीचा जरी असला तरी भरपूर झाला.
हं, हं.
पण सर्वात महत्त्वाचा विषय आहे अंगणवाडी. जिथून बाळ दोन अडीच वर्षाचं होते त्यानंतर तो अंगणवाडीत जातो, तो दोन अडीच वर्ष अंगणवाडीत शिक्षण घेतो, ते भेटणं गरजेचं आहे.
हं.
त्याच्यासाठी सर्वात मुद्दा आहे माझा की बा माझ्या प्रभागात रेंटवरती अंगणवाड्या आहेत.
अच्छा.
हां, माझ्यासुद्धा स्वतःच्या घरी मी सात वर्षापासून जागा दिलेली आहे, पण रेंट नाही, सातशे रुपये रेंट आहे जो शासनाचा जिल आहे.
अच्छा, म्हणजे तुम तुमच्या घरी अंगणवाडी आहे. अच्छा.
जागा नसून जागा नव्हती अंगणवाडीला, माझ्याकडे अंगणवाडी सेविकांनी विनंती केली, मला माहिती मिळाली, त्या माझ्याकडे आल्यात.
अच्छा.
मी त्यांना एका शब्दावरती माझ्या घरी अंगणवाडी स्वतःच्या घरी जागा उपलब्ध करून दिली आणि शासनाचा फक्त सातशे रुपये पर मंथ येतो
अच्छा, म्हणजे ही जागा आपण
आणि सातशे रुपये मंथ आजच्या याच्यात मला तरी नाही वाटत की बा दोनशे तीनशे फुटाचा हॉल कोणी देईल
हं. देईल म्हणून, बरोबर. म्हणजे आपण नक्कीच, बरोबर, शिक्षणासाठीची आपली तळमळ नक्कीच आहे.
महानगरपालिका क्षेत्रात.
म्हणजे आपल्या प्रभागातले असो किंवा अमरावती शहरातल्या शिक्षणाच्या संदर्भात आपण नक्कीच भूमिका घ्याल.
हां,
अ, यामध्ये मतदारांना हेच आपल्याकडनं अपेक्षित आहे की आपण शिक्षण, आरोग्य आणि पायाभूत सुविधांसाठी नेमकं काय करणार, याबद्दल आपली भूमिका अतिशय चांगली आपल्याला म्हणता येईल. आणि नक्कीच आपण सांगितलं की आपल्याला मदतसुद्धा अ, माननीय मुख्यमंत्र्यांची आणि माननीय पंतप्रधानांची होणार आहे या संदर्भामध्ये.
हो ना.
त्यानंतरचं एक आहे की आज जर बघितलं अमरावतीसारख्या या शहरामध्ये, इथे आज शिक्षणाचं माहेरघर म्हणतोय आपण अमरावतीला, आज या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात हत्यांचं प्रमाणसुद्धा वाढलं आहे. म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये जर बघितलं तर चौतीस पस्तीस हत्या वगैरे झाल्या आहेत. ते प्रमाण दोन हजार पंचवीसमध्ये साधारण चाळीस एक पर्यंत हत्या या अमरावतीमध्ये सारे झालेल्या आहेत. यासाठी या कायदा आणि सुव्यवस्थेसाठी आपण नेमकं काय करणार आहात?
आता मुख्यमंत्री महोदयांनी विशेष लक्ष घातलेलं आहे आणि याच्यावर समितीसुद्धा गठीत झालेली आहे आणि समितीचं विशेष लक्ष राहील की क्राईम वाढला नाही पाहिजे आणि त्याच्यावर कडेकोर बंदोबस्त करण्याचा मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे.
अच्छा,
पाच आमदार आमच्या जिल्ह्यात आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि पालकमंत्री दर आठवड्याला अमरावतीमध्ये असतात आणि सर्व समस्या जाणून घेतात.
बरं, हं.
पाचही आमदार साहेबांच्या मिटिंगा असतात, सर्व लोकांना बोलावतात, पालकमंत्री प्रत्येकांना भेटतात, म्हणजे सर्वसाधारण कुटुंबापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असतो पालकमंत्री महोदयांचा, बावनकुळे साहेबांचा.
बरं, बरं. अच्छा, म्हणजे विशेष लक्ष पालकमंत्र्यांचं आपल्या शहरावरती आहे.
आहे आहे
त्याच्यामुळं ही जी सगळी गुन्हेगारी आहे ही कमी होण्याचं प्रमाण कमी होईल.
शंभर टक्के. हां,
यासाठी अ, आता महानगरपालिकेमध्ये आपण नेमकं काय करू शकणार? महिलांची सुरक्षेचा सुद्धा प्रश्न आहे की महिलांसाठी आजही जर बघितलं तर महिला रस्त्यावरती खूप रात्रीपर्यंत फिरू शकत नाही, तिला अ, भीती वाटते. मुंबईसारख्या ठिकाणी जा किंवा पुण्यासारख्या ठिकाणी तिला तिथे सुद्धा तीच परिस्थिती आहे, पण अमरावतीमध्ये जास्त प्रमाणात दिसत आहे. तर हे कधी काय कमी होईल आणि याच्यासाठी आपण काय करणार?
नाही, शंभर टक्के आता कमी झालेलं दिसत असेल आपल्याला, कारण की आमची भारतीय जनता पार्टी आणि आमच्या प्रवक्त्या नेत्या ज्या आहेत त्या वाघिणी आहेत आणि हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे विजन, त्याच्यामुळे महिलाला असुरक्षित होणार नाहीस,
अच्छा, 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 अच्छा. महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपला हा प्रयत्न असेल.
शंभर टक्के सुरक्षित राहतील.
विशेषतः मला आणखी आरोग्याच्या या सुविधेवरती आपल्याला प्रश्न विचारायचा आवडेल, कारण आपलं आरोग्यामध्ये विशेषतः रुग्णसेवेमध्ये खूप मोठं कार्य आहे. याच्यामध्ये अमरावतीसारख्या या भागातून जर बघितलं, इथे आजही मोठ्या प्रमाणात ज्या सुविधा आहेत आरोग्याच्या त्या उपलब्ध नाही आहेत. रुग्णांना खूप जास्त सिरियस झालं तर नागपूरला शिफ्ट करावं लागतं. ही स्थिती आज अमरावतीमधली आहे. आणि याच्यामध्ये रुग्णवाहिकांचे सुद्धा प्रमाण कमी आहे, ॲम्ब्युलन्सचं प्रमाण कमी आहे आणि अ, ज्या आपण ॲडव्हान्स ॲम्ब्युलन्स म्हणतो त्या उपलब्ध नाही आहेत. तर अशा वेळी आपण यासाठी निवडून आल्यानंतर काय भूमिका घ्याल?
मी हे मागणी केलेली आहे.
अच्छा,
सहा महिने माझ्या डोक्यात निवडणूक लढायचं नव्हतं, माझ्या डे डोक्यात फक्त समाजसेवेचा वसा होता, पण ही योगायोग घडलं.
अच्छा,
भारतीय जनता पार्टीने सर्वेनुसार मला उमेदवारी दिली, समाजसेवक म्हणून उमेदवारी दिली.
तर मी सहा महिने आधीच आमदार महोदयांना यांचं निवेदन दिलेलं आहे की मला कार्डिक ॲम्ब्युलन्स देण्यात यावी शासनातर्फे आपल्या निधीतून, मुख्यमंत्री महोदय असो किंवा आमदार महोदय असो यांच्या निधीतून मला.
अच्छा.
तर त्यांनी मला कालच्या मिटिंगला असं आश्वासन जनतेला दिलं की इथे माझ्या प्रभागात प्रभाग क्रमांक पाचमध्ये चारही उमेदवार भारतीय जनता पार्टीचे विजय झाले तर आम्ही या प्रभागासाठी नव्हे तर संपूर्ण अमरावती शहराच्यासाठी एक कार्डिक ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करून देऊ की जिथे नागपूरला जायला पंचवीस तीस हजार रुपये स्वतः डॉक्टरांनी व्यवसाय बनवलेला आहे.
अच्छा. हो, बरोबर.
हा महत्त्वाचा विषय म्हणजे कार्डिक ॲम्ब्युलन्स ही बाहेर नाही आहे प्रायव्हेटला, मोठ्या मोठ्या हॉस्पिटलला आहे आणि ते स्वतः डॉक्टरांची आहे.
बरोबर. हं. अच्छा.
ते डॉक्टर पंचवीस हजार तीस हजार ते सर्वसाधारण कुटुंबाला किंवा एकदम जास्तीत जास्त खालच्या ग्राउंड लोकांना परवडत नाही भाडे त्याचे.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही एक नॉमिनल पेट्रोलच्या खर्चात आम्ही ते देऊ, करून देऊ.
उपलब्ध करून देता. तुमची स्वतःची सुद्धा ॲम्ब्युलन्स आहे असं आम्हाला माहिती पडलं आणि आपण याच्यामध्ये सुविधा उपलब्ध करून देतो.
हो, माझ्या दोन ॲम्ब्युलन्स आहेत, पण त्या ए सी नसल्यामुळे ते फक्त आपण पेशंट विदाऊट व्हेंटिलेटरचा नेऊ शकतो.
हं, हं. अच्छा.
ऑक्सिजन आहे, ऑक्सिजनवरती पेशंट असला तर आपण नेऊ शकतो, पण अडचण जाते व्हेंटिलेटरचा पेशंट असला तर.
अच्छा. बरं.
त्याच्यामुळे व्हेंटिलेटरच्या पेशंटसाठी आपल्याला कार्डिक ॲम्ब्युलन्सची गरज आहे, ती आपण मागणी केलेली आहे. ते शंभर टक्के आचारसंहिता संपल्यानंतर होऊन जाईल.
म्हणजे मतदारांनी आपल्याकडे रुग्णसेवक म्हणून जरी आपल्याला निवडून दिलं तरी आपण आरोग्यामध्ये जबरदस्त काम करणार अशी एक त्याच्यामध्ये.
बिलकुल माझ्या प्रभागाच्या जनतेने पाहिलेलं आहे की मी हॉस्पिटल फोडले आहे सुद्धा.
हं, हं. बापरे!
हां, पी डी एम सी सारख्या हॉस्पिटलमध्ये हाय अलर्ट झालं होतं.
<chuckles> हं. हं, हं.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, आरती सिंग सी पी होत्या, पोलीस कमिशनर आरती सिंग होत्या अमरावतीला.
हं. अच्छा.
तर संपूर्ण आठही पोलीस स्टेशनची पोलीस माझ्यासाठी एकट्यासाठी पी डी एम सीला होती.
बापरे! म्हणजे यासाठी की आरोग्यामध्ये ढिसाळ व्यवस्था दिसून आली होती सगळी त्याच्या.
दिसाड म्हणजे तिथे एक महिलांचा मृत्यू झाला होता, अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं, पेशंट व्यवस्थित होता.
अच्छा. हं. हं.
त्यांनी ऑपरेशन झाल्याबरोबर त्यांना चालायला लावलं. होऊ शकते टाकेचं हे झालं असेल, ऑपरेशन लिकेज झालं असेल, त्याच्यामुळे त्या महिलांचा मृत्यू झाला.
हं. हं.
मृत्यू झाल्यानंतर त्यांनी नातेवाईकाला कळवलं नाही, पण कोणीतरी एखादा आमचा कार्यकर्ता आतमध्ये होता, त्यांनी मला रात्री बाराला फोन केला.
हं. अच्छा.
बाराला गेल्यानंतर त्यांनी गेट बंद केले होते, तर माझा वाद झाला.
हं.
वाद झाल्यानंतर मारहाण झाली, म्हणजे इथपर्यंत झालं, हाय अलर्ट झाला.
हं. <unintelligible> बरोबर.
तिथे आमच्यावर गुन्हे दाखल होण्याची परिस्थिती निर्माण झाली.
बरोबर. म्हणजे या कारणाने सुद्धा आज पी डी एम सी सारखं हॉस्पिटल सुधारताना दिसतात अनेक सुविधा अशा गोष्टींमुळे आपल्याला दिसून येतं.
हां,
तर नक्कीच आपण आरोग्यामध्ये आपलं स खूप चांगलं काम याच्यामध्ये म्हणता येईल आणि अनेक रुग्णांना आपला याचा फायदा झालेला असेलच. त्याच्यानंतर एक असेल की सध्या जर बघितलं आपण जर भारतीय जनता पक्षाच्या व अपेक्षित इतक्या सीटा जर निवडून आल्यात तर आपल्याला महापौर व्हायला आवडेल का?
पक्ष काय निर्णय घेईल त्याच्यावर आहे. पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल तो आपल्याला मान्य राहील. आपली त्याच्यात कुठल्याही प्रकारची नाराजी राहणार नाही.
अच्छा, म्हणजे आपल्याला नक्कीच महापौर व्हायला आवडेल. यामध्ये अंतिमतः एक म्हणेल मी की आता आपला जे काही मतदार असतील आपल्या प्रभागामधले, त्या मतदारांना आपण काय आवाहन करू इच्छिता त्याच्यामध्ये?
जर तुम्ही म्हणण्यानुसार मी जर महापौर झालो तर सर्वांगीण विकास प्रभाग कसा असावा याच्या आधी जे महापौर झालेत त्यांनी जे केलं नाही ते मी करून दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि शंभर टक्के करेल.
म्हणजे एक रोल मॉडेल आपण तयार करणार आहात.
हां, कारण की स्मशानभूमी आहे माझ्या प्रभागाला लागून प्रभाग क्रमांक सहा येतो.
यावरूनच मला आणखी विचारावंसं वाटेल स्मशानभूमीवरूनच की अमरावतीमध्ये स्मशानभूमीसुद्धा फार ढिसाळ अवस्थेमध्ये आहे. आज कोणत्याही स्मशानभूमीमध्ये बघा, तिथे खूप मोठ्या प्रमाणात अस्वच्छतेचं प्रमाण खूप दिसून येत आहे. सौंदर्यीकरणाचं प्रमाण फारच कमी आहे, सौंदर्यीकरण नाहीच आहे स्मशानभूमींमध्ये. याच्यासाठी सुद्धा आपण काय भूमिका घ्याल?
याच्या आधीच आम्ही प्रयत्नशील आहोत. आमच्या प्रभाग क्रमांक सहाला स्मशानभूमी आहे, तिचे अध्यक्ष बसेरी आहेत, खूप छान काम करत आहे.
अच्छा.
हं. आणि बाकी शासनाचा पण त्यांना आता चांगला फायदा मिळत आहे. आणि आम्ही तुमच्या इच्छा पूर्ण जर झाल्या चॅनलवाल्यांच्या, तर मी जर महापौर झालो तर नक्की सगळ्यात आधी माझ्या प्रभागात स्मशानभूमी नसून तरी मी त्या प्रभागाच्या स्मशानभूमीला जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देईल, कारण की हा मृत्यू झाल्यानंतर मलासुद्धा तिथंच जायचं आहे.
अच्छा, बरोबर. म्हणजे आज तर मला अक्षरशः असं जाणवतं की अनेकदा मी स्मशानभूमीला गेलो काही निमित्ताने, तर मरणसुद्धा सुखाचं दिसत नाही अमरावतीच्या स्मशानभूमीमध्ये, ही अवस्था होती. तर नक्कीच आपण त्याच्यावरती प्रयत्न कराल असं आपल्या सगळ्या मतदारांना एक आव्हान त्या माध्यमातून करू शकाल आपण. तर यामध्ये मी परत तुम्हाला विचारू शकतो की आपण महापौर झाल्यास सगळ्यात महत्त्वाचं, महापौर म्हणण्यापेक्षा मी आणखी म्हणेल पहिलीच पायरी की आपण नगरसेवक झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं काम कोणतं करणार आहात?
मी मी नगरसेवक सर्वसाधारण कुटुंबातून आलेला आहे. माझे वडील किंवा माझे पंजोबा आजोबा ग्रामपंचायतचे सदस्यसुद्धा नव्हते.
अच्छा.
मी पहिलीच निवडणूक लढत आहे, पण मला अनुभव पंचवीस वर्षाचा आहे.
अच्छा. बरोबर.
म्हणजे इथून तर मुख्यमंत्र्यापर्यंतचा मंत्रालयांचं म मला माहिती नाही किती नगरसेवक मंत्रालयात गेले, पण मला प्रत्येक मिनिस्टरची कॅबिन माहिती आहे, काम कसं आणायचं हे माहिती आहे, निवेदन कोण्या प्रकारे द्यायचं हे माहिती आहे.
बरोबर. अच्छा. अच्छा.
मी तुम्हाला सांगतो की दोन दोन वाजता मी सी एम साहेबांना भेटलेलो आहे नगरसेवक नसताना,
क्या म्हणजे कोणतीही पॉवर नसताना, पॉलिटिकल पॉवर नसताना.
कोणतीही पॉवर पॉलिटिकल पॉवर नसताना. मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब होते दोन हजार बावीस नंतर. माझ्या वार्डातला ब्रेन हॅमरेजचा पेशंट होता, त्याच्यासाठी निधी उपलब्ध करण्यासाठी एकदम गरीब कुटुंबातला मुलगा होता, आर्थिक परिस्थिती बिलकुल नव्हती. काही प्रकारे आम्ही आमच्या संस्थेच्या मार्फत वर्गणी गोळा केली आणि प्रमोद गिरीसारखे देशातले न तीन नंबरचे डॉक्टर आहेत, न्यूरोसर्जन, त्यांच्याकडे नंबर लागत नाही, पण माझं भाग्य आहे की माझ्या एका फोनवरती त्यांच्याकडे नंबर लागला.
अच्छा.
विदाऊट पैशांनी त्यांनी पेशंट ॲडमिट केला.
अच्छा.
दोन दिवसानंतर आम्ही ते त्यांची व्यवस्था सुरू केली पैशाची. मी स्वतः मुंबईला गेलो, सी एम साहेबांना, शिंदे साहेबांना रात्री दीड ते पावणे दोन वाजता भेटलो.
बरोबर.
त्यांच्याकडनं काही निधी उपलब्ध करून आणला, त्यांचं जे सी एम फंड असतो त्याच्यातून.
अच्छा, त्याच्यामधून.
हां, म्हणून मला या गोष्ट सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे.
अच्छा, अतिशय अनुभव आहे. म्हणजे अतिशय चांगली गोष्ट म्हणता येईल की आपली सामाजिक म्हणजे सामाजिक पार्श्वभूमी या विशेष म्हणजे स्वतःची, परंतु परिवारामध्ये असं कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही आणि त्याच्यातून तुम्ही आलात, हे अतिशय म्हणजे वाखाणण्यासारखी गोष्ट आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. आपण जे म्हटलात की आपल्याला कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही आणि अशात जर आपण एक निवडून आलात आणि नगरसेवक झालात, तर आपण जे म्हणतात की बाबा मी निवडून आल्यानंतर महानगरपालिकेच्या माध्यमातून या पदाच्या माध्यमातून अनेक कामं करू शकेल महानगरपालिकेमध्ये किंवा प्रभागाच्या विकासाचं काम करू शकेल, परंतु एका नगरसेवकाला निधी फार अपुरा असतो, तेवढ्यामध्ये काही विकास होऊ शकत नाही. मग याच्यामध्ये आपण म्हणतात की यासाठी मदत आपल्याला माननीय मुख्यमंत्र्यांची होणार, परंतु नेमकं ही सगळं मदत किंवा मुख्यमंत्र्यांपर्यंतचा जो निधी ओढून आणायचा आहे यासाठी तुम्हाला नेमकं कुणाची मदत होणार आहे?
मला वाटतं तुम्हाला माहिती नाही आहे माझ्याबद्दल, अपुरी माहिती आहे.
हं.
मी राजकीय क्षेत्रात तर जुना आहेस, ते मी तुम्हाला पुरेपूर माहिती दिली आहे. पण माझ्या मागे जे एक पाठबळ आहे ते आमदार, तिवसा विधानसभेचे आमदार राजेश भाऊ वानखडे व त्यांच्या पत्नी आरतीताई राजेश वानखडे ह्या माझ्यासाठी तिकीटसाठी तर प्रयत्नशील होत्यास दोघंही, आणि त्यांनी तिकीट मला उमेदवारी दिली, पक्षांनी सर्वे केला, त्यांच्यावरही पूर्ण विश्वास न ठेवता सर्वे माझा पॉझिटिव्ह आला, ते तिथे जिंकले आमदार महोदय.
अच्छा.
आता राहिला विकासाचा मुद्दा प्रभागाचा, मी निवडून आल्यानंतर तर मला शंभर टक्के माहिती आहे की माझे आमदार, माझे गुरु जे मला मानसपुत्र म्हणून इथे निवडणूक लढवत आहे ते मला निधी कुठल्याही प्रकारचा अपुरा होऊ पडू देणार नाहीत आणि माझ्यासोबतच्या तिन्ही उमेदवारांना अपुरा पडणार नाही. म्हणजे आम्ही चारही उमेदवार भारतीय जनता पार्टीचे निवडून आल्यास आम्ही महानगरपालिकेच्या निधीच्या भरोशावर न राहता केंद्राचा निधी असो किंवा राज्याचा निधी असो मुख्यमंत्री महोदयांचा, तो आम्हाला आमदार महोदय आणून देतील.
अच्छा.
आम्ही त्यांना मागणी करू, ते पुढे पा पाठपुरावा करून आम्हाला आमच्या प्रभागासाठी निधी उपलब्ध करून देतील हे मला माहिती आहे. कारण की ते मी निवडणूकच एक अशा याच्यावर लढत आहे की ते माझ म्हणजे मी त्यांचा मानसपुत्र म्हणून मी इथं निवडणूक लढत आहे आणि हां निवडणुकीला उभं केलं आणि त्यांचं विशेष प्रेम आहे आणि योगायोगाने त्यांना निरीक्षक म्हणून सुद्धा या प्रभागाची जबाबदारी मिळाली.
अच्छा, म्हणजे आपल्याला मानसपुत्र त्यांनी मानून निवडणुकीला उभं केलेलं आहे. अच्छा, म्हणजे जबाबदारी विशेष त्यांच्यावरती आहे, राजेश भाऊ वानखेडे यांच्यावरती.
मुख्यमंत्री. हां, मुख्यमंत्री महोदयांनी आणि पालकमंत्री महोदय बावनकुळे साहेब आणि जिल्ह्याचे प्रभारी आमचे संजयजी कुटे साहेब यांच्या नियुक्तींनी त्यांना हा प्रभाग क्रमांक पाच मिळाला.
अच्छा.
म्हणजे दहा आमदार आले आहेत इथे वेगवेगळ्या जिल्ह्यातले आणि प्रमुख पदाधिकारी आहे बोंडे साहेब आहेत. हे सगळ्यांना एका एका प्रभागाची एक एक जबाबदारी मिळाली. पण माझं नशीब मी चांगलं म्हणतो की योगायोगाने माझ्याच आमदारांना हा प्रभाग मिळाला आणि आमदार महोदयांचं बालपण आणि शिक्षणसुद्धा माझ्या प्रभागातून झालेलं आहे.
अच्छा, म्हणजे हा योगायोग म्हणावा.
हा हा माझ्यासाठी योगायोग म्हणावा की त्यांचं शिक्षण माझ्या प्रभागातून झालं, त्यांचे बरेचसे मित्रमंडळी, बरेचसे नातेवाईक माझ्या प्रभागात आहे, म्हणून ते सुद्धा विशेष लक्ष देतील.
त्यांनी त्यांची एक राजकीय ताकद पूर्णतः तिथे वापरण्याचा प्रयत्न अच्छा.
माझ्या पा पाठीमागे उभी केली आहे आणि माझ्याच नव्हे तर संपूर्ण चारही उमेदवाराच्या मागे उभी केली आहे आणि त्यांनी पार्टीलासुद्धा आश्वासन दिलं आहे की चारही उमेदवार मी विजय करून मुख्यमंत्री महोदयांच्या समोर उभा करेल.
अच्छा. अ, शेवटचा आता मी प्रश्न त्यामध्ये येईल की आपण मतदारांना नेमकं आवाहन काय कराल की त्यांनी पंधरा तारखेला तुम्हाला मतदान का करावं?
का करावं? माझ्या कामाच्या आतापर्यंत केलेल्या कामाच्या घडामोडी त्यांच्यासमोर आहे. कोरोना असो, कोरोना काळात मी त्यांना काय मदत केली, वार्डातल्या लोकांना रुग्णसेवेची असो, ॲम्ब्युलन्सची असो किंवा गरीब जनतेला अन्नधान्य, जे उपाशी माझ्या प्रभागातला कोणताही व्यक्ती उपाशी राहू नये. कामं बंद होते, तुम्हाला माहिती असेल, कंटिन्यू दोन तीन महिने कोणी बाहेर निघालं नाही, तर ते आम्ही त्यांना पुरवठा करण्याचा प्रयत्न केला, अन्न पुरवठा करण्याचा, आरोग्याची सुविधा असो, आम्ही स्वतः जाऊन ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करून पेशंटला ॲडमिट करणे, सुपर स्पेशालिस्ट असो, इरविन असो, व प्रभागात नव्हे तर संपूर्ण अमरावती शहरात कुठेही मृत्यू जर झाला तर आम्ही त्याची अवस्था होऊ दिली नाही.
बरोबर. अन्न पुरवठा वगैरे. अच्छा.
म्हणून माझं जनतेला एकच आव्हान आहे की माझ्या कामावरती मला मतदान करा.
नाही करा.
अनेक उमेदवार आहेत, कोणी पैशाने पुढे येत आहे, कोणी कोणचं विजन घेऊन येत आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर.
मी आर्थिक परिस्थिती नसून मला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी का दिली, हे सर्वेनुसार दिली, हे जनतेने दिलेला सर्वे आहे, म्हणून जनतेचा कौल माझ्याकडेच राहील, शंभर टक्के आहे.
बरं. बरोबर. हे तुम्हाला शंभर टक्के आत्मविश्वास आहे.
आणि मला जनता बहुमताने निवडून देईल अपेक्षेनुसार. म्हणजे माझ्यासमोर जे उमेदवार उभे आहे, मला वाटते त्यांचं डिपॉझिट वाचेल की नाही वाचेल असंही मला वाटते.
बरोबर. <laughs> असे आहे. चला तर अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला भारतीय जनता पक्षाचे प्रभाग क्रमांक पाचचे उमेदवार नंदकिशोर त्र्यंबक काळे भाऊंनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचं व्हिजन मांडलं या ठिकाणी की अमरावतीच्या विकासाच्या संदर्भात त्यांचं व्हिजन आहे. त्यांना नक्कीच विशेषतः आरोग्यासाठी तरी खूप जबरदस्त काम करायचं आहे असं त्यांचं स्वप्न आणि महत्त्वाकांक्षा आहे अशी आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. तर आपण भाऊंचे या ठिकाणी मी आभार मानतो की आपण आम्हाला वेळ दिलात आणि सगळी तुमची जे व्हिजन आहे ते आम्हाला सांगितलेत आणि आम्ही ते मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा सुद्धा प्रयत्न करतोय.
धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद भाऊ.